मला सांगा, तुम्ही नगरपंचायत हे सफाई कामगार आहेत. नक्की काय मग झालं होतं आणि मग तुम्ही कामावर आज का गेले नाही?
माझे नाव अमोल मदन भोईर आहे.
हं.
मी वाडा नगरपंचायतचा कॉन्ट्रॅक्ट कर्मचारी आहे.
हं.
आणि आम्ही आज सकाळी कामाला आल्यानंतर इथे आम्हाला म्हणजे कामाला न लागण्याची या सांगितली आणि अचानक आमची 12-13 जणांना कामाला न लावलं, कामाला न लावलं, म्हणजे जी तुमची नावं आहेत तुम्ही काम करू नका असं बोलण्यात आलं आणि बाकीचे लोक होते ते काम करत होते.
हं. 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 हं.
पण मग आम्हाला अचानक काढल्यामुळे बाकीच्या लोकांनी आम्हाला सपोर्ट दिला आणि ती लोक काम करत होती आणि त्यांना जेव्हा ही गोष्ट माहीत दिली, आज वेळ आमच्यावर 12 लोकांवर आहे, तीच वेळ त्यांच्यावर पण येऊ शकते, म्हणून बाकीच्या लोकांनी पण नंतर काम थांबवलं आणि आम्ही इथे.
हं. आता तुमची काय भूमिका आहे म्हणजे आता?
आता आम्हाला जोपर्यंत कामावर घेत नाही किंवा हे नाही करत तोपर्यंत जी आमची संघटना किंवा काय जी आहे संघटना जे बोलेल ते संघटनेचे अध्यक्ष जे निर्णय घेतील तो आम्ही मार्गावलंबू.
मग सध्या तुमचं कॉन्ट्रॅक्ट आहे का नाही?
कॉन्ट्रॅक्ट संपलेलं आहे आणि आम्ही नगरपंचायततर्फेच काम करत होतो.
दादा, नगरपंचायतच्या अंतर्गत सफाई कामगार सध्या ते किती काम करता तुम्ही आणि काय कारण त्यांनी दिलं का का म्हणजे तुम्हाला कमी करता?
कारण हा ते कारण काय आम्हाला नाही सांगितलं नाही आणि काही लेटर बिटर वगैरे काही दिला नाही.
हं.
आणि सकाळी आम्हाला सांगितलं का बोलतो तुम्ही 12 जण कामावर बोलतो सांगितलेलं नाही तुम्हाला ना. बाकी आमची जोडीची होती ती त्यांना कामावर लावला, ती गेली कामावर.
हं.
आम्हाला जेव्हा माहिती झाला तेव्हा आम्ही त्यांना सांगितलं का आम्हाला कामावर लावायला सांगितलेलं नाही आहे.
हं.
मग त्यांना आम्ही परत बोलवून घेतला ना. आमचे काय संघटनेचे जे अध्यक्ष युनियन आहे ना, ते संघटनेचे अध्यक्ष जे आहेत ते आम्हाला काय आता सांगितलं आहे ना, जोपर्यंत आम्हाला काय इथून नगरपंचायत निर्णय देत नाही तोपर्यंत आम्ही ते म्हणजे काम चालू करणार नाही.
हं. हं. काय नाव तुमचं?
संतोष माधव तांबडे, सफाई कर्मचारी, वाडा नगरपंचायत.
मला सांगा, तुम्ही आता गाडीवरचे सगळे संपूर्ण ड्रायव्हरच आहेत आणि आता ज्या मुलांना कमी केलं आहे, मग आता तुमची भूमिका काय असणार आहे?
आमचा सकाळी आम्ही 7 वाजता फोटो काढले, ग्राउंडला गेलो आम्ही सर्वजण सर्व ड्रायव्हर.
हं.
त्यानंतर आम्हाला समजलं का हे 12 जण कमी केलेले आहेत.
हं.
त्यामुळे त्यांना आम्हाला फोन आला त्यांचा का तुम्ही पण आता आम्हाला 12 जणांना काढलेलं आहे तर तुम्ही सपोर्ट, त्यांच्यामुळे आम्ही सपोर्ट द्यायला लागलो त्यांना.
हं.
आमची युनियन आहे 40 जणांची आमची वाड्यातली आहे. नगरपंचायतचे विक्रमगडला आहे, म्हणजे आमचे मोठे अध्यक्ष आहेत संतोष पवार साहेब म्हणून, त्यांचा आम्हाला आता फोन आला का तुम्ही कोणाला कामावर लागू नका, का तुमची चर्चेला कोण आलं का CO साहेब झाले, आपले अधिकारी झाले नगरपंचायत, ते कोणीच आमच्या चर्चेला अजून कोण आलेले नाही.
हं. हां. बरं. हं, हं.
त्यामुळे आम्ही अजून बसलेलो आहेत, जवळजवळ 4 ते 5 तास होत आले आम्हाला.
बरं.
आम्ही इथं बसलेलो आहेत. कुठलाही ऑफिसमधला आपले साहेब लोक चर्चेसाठी आम्हाला कोणच अजून इथं आलेलं नाही.
हं.
त्यामुळे सर्व ड्रायव्हर आम्ही इथं आता जमलेलो आहे त्यांना सपोर्ट करण्यासाठी. सफाई कर्मचारी पण आहेत. बस एवढाच सांगतो.
काय नाव तुमचं?
प्रसाद भरत टकले.
मला सांगा, 13 लोकांना जेव्हा कामाला काढल्यानंतर मग आता तुमची भूमिका आहे, तुम्ही सध्या कामावर आहेत, मग तुम्ही कामावर लागणार का?
नाही, आम्ही कामावर सकाळी गेलेलो, पण आम्हाला कळल्यानंतर आम्ही परत रिटर्न आलो.
हां.
तर आमचे जे युनियन आहे ना, युनियनच्या साहेबांना फोन केला तर ते बोलले का त्यांना घेत नाही तिथपर्यंत तुम्ही पण नका, तुम्ही काम बंद ठेवा आणि पुढचे अधिकारी येतील, तुमच्याशी बोलतील, त्याच्यानंतर आपण पुढचा निर्णय घेऊ.
बरं. हां. हां. बरं. हं.
तर अजूनपर्यंत कोण आलेला नाही.
सर, नगरपंचायतचे सफाई कामगार जे 40 लोकं आहेत, त्याच्यामधले काही लोकांना कमी केलं, त्याच्यामुळे काही लोकं आता त्यांचं म्हणणं आहे की आम्ही कोणी कामावर येणार नाही. एकूण काय भूमिका आहे आणि प्रशासनाकडनं आता नंतर काय फॉलोअप घेतला जातो आहे?
नमस्कार. विषय असा आहे का यापूर्वी नगरपंचायतने शासनाकडून जो निधी आला होता त्याच्यानुसार एक टेंडर केलेलं. त्या टेंडरमध्ये आपल्याकडे 40 जणांना आपण सफाई कामगार घेतलेले. पण त्यामध्ये जे नगरपालिकेकडे एवढे वर्षानुवर्ष जे 28 कर्मचारी जे काम करत होते त्यांना पहिले सामावून घेतलेलं आणि नवीन 12 ते 13 कर्मचाऱ्यांची नवीन भरती केली होती. परंतु जे सदरचे टेंडर आहे त्याची मुदत 28 फेब्रुवारी रोजी संपलेली आहे आणि शासनाने आपल्याला जो पुढचा निधी दिलेला आहे त्याची प्रशासकीय मान्यता आणि अंदाजपत्रक तयार करणे याचं काम चालू आहे. तर ते झाल्यावरती त्याचं टेंडर परत पब्लिश केलं जाईल. त्याच्यासाठी आपल्याला 1 कोटी 70 लाख रुपयाची शासनाने निधी मंजूर केलेला आहे. जर ते काम चालू झालं तर आपण हे जे कर्मचारी आहेत त्यांना परत घेऊ. पण सध्या आपण जे नगरपंचायतकडे जे पूर्वीपारपासून जे 28 कर्मचारी आहेत त्यांनाच आपण कंटिन्यू केलेलं आहे दुसऱ्या ठेक्यामधून. आणि जे 13 का 12 कर्मचारी जे वाढीव यांच्याकडून घेण्यात आले होते, ठेकेदारांनी जे नियुक्त केले होते, सध्या त्यांना तात्पुरत्या स्वरूपात काम करण्यासाठी सांगितलंय का तुम्ही सध्या थोडे थोडे दिवस रेस्ट करा आणि मग नंतर वाटलं तर तुम्हाला परत आम्ही कामावर घेऊ.
सर, त्या कामगाराचं असं म्हणणं आहे की आम्हाला कुठले असं लेखी पत्र त्यांनी दिलेलं नाही, अचानक आम्हाला सांगितलं का?
सर, हां, बरोबर आहे. आपलं जे टेंडर होतं त्याचं आपण कॉन्ट्रॅक्टरशी ह्या सगळ्या गोष्टी केलेल्या होत्या आणि ह्या कर्मचाऱ्यांना जो निरोप दिला तो कॉन्ट्रॅक्टरकडनं जातो, आपल्याकडून जात नाही. आता आपण जे घेतलेत ते दुसऱ्या जे मनुष्यबळाचं जे टेंडर आहे त्याच्यातनंच आपण 28 जणांना घेतलंय.
हं.
कारण आता यांना आपण मिनिमम वेजेस ॲक्ट देतो, त्याच्यात जवळजवळ आपल्याला 20 एक हजार रुपये पगार द्यावा लागतो.
हं. बरोबर.
तर एवढ्याचा सगळा बोजा नगरपंचायतच्या फंडावरती येणार आहे आणि नगरपंचायत फंडात तेवढी परिस्थिती नाही आहे का आपण त्या प्रमाणात तिथे खर्च करू शकतो.
हं.
म्हणून सध्या आपण 13 एक जणांसाठी थोडंसं आपण विचार वेगळा करतोय. आमचं काय असा हेतू नाही आहे का त्यांना कामावर पूर्णपणे काढून टाकावं. फक्त एक त्याच्यासाठी थोडासा आम्हाला वेळ पाहिजे. जर आमच्याकडे तेवढा निधी उपलब्ध झाला तर आम्ही नक्कीच त्यांना परत कामावर घेऊ.
Thank you.